नमस्कार शेतकरी मित्रांनो, सकाळचे आठ वाजलेत आणि आपण बघूयात महाराष्ट्रातील havaman andaj. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता एक स्थिती तयार झालेली आहे. द्रोणीय स्थिती तर सध्या पाहायला मिळत आहे. विविध जिल्ह्यांमध्ये आपल्याला अचानक पाऊस पडताना दिसत आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस या ठिकाणी होत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आपण काळजी घ्या. त्याचप्रमाणे सर्व जे बाकीचे सुद्धा आहे, जे जॉब करतात त्यांनीसुद्धा काळजी घ्या. विजांच्या कडकडाटामध्ये जे आहे बाहेर पडू नका. जास्तच गरज नसेल तर घराबाहेर पडू नका, कारण सध्या जे आहे विजांचा कडकडाट खूप मोठा होत आहे आणि मान्सूनचे आगमन आता शंभर टक्के झालेले नाही, याचीसुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. स्थिती जर बघितली तर राज्यामध्ये जे आहे आता पुढचे काही दिवस पावसाचे दिवस असणार आहे, याबद्दलसुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी आजच सांगतोय, दिनांक सात जून, आठ जून, नऊ जून, दहा जून, अकरा जून आणि बारा जून रोजी राज्यामध्ये पाऊस असेल. त्यामुळे तुम्ही तुमची जी कामे असेल शेतीची ती लवकरात लवकर करून घ्या. त्याचप्रमाणे जर बघितलं तर आजपासून राज्यामध्ये चांगला पाऊस या ठिकाणी सुरुवात होणार आहे, याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वर्धा, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरसह ठाणे, नाशिक, धुळे, जळगाव, यानंतर धाराशिव, सोलापूर, लातूर, नांदेड, परभणी, जालना, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावतीसह भरपूर संपूर्ण जिल्ह्यांमध्ये जे पावसाची स्थिती तयार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघरमध्ये सुद्धा पाऊस असेल.